सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
माणगाव उपजिल्हा न्यायालयाच्या आवारात भीषण आग. माणगाव येथील उपजिल्हा न्यायालयाच्या आवारात तेथील महिला कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे पडलेला कचरा जाळण्याच्या नादात आगीचे तांडव निर्माण झाले. ही आग इतकी भयानक होती की ती विझवण्यासाठी तेथील नागरिक, वकील, पोलीस कर्मचारी व ही आग साधारण 1 ते अर्ध्या तासानंतर नियंत्रणात आली. ही आग जर का नियंत्रणात आली नसती तर माणगाव उपजिल्हा न्यायालयाचे व तेथील आवारात असलेल्या गाड्यांचे होत्याचे नव्हते झाले असते. माणगाव तालुक्यातील उपजिल्हा न्यायालय म्हणजे मुख्य ठिकाण. या मुख्य ठिकाणी आग विझवण्यासाठी कोणतेही साधन अथवा अग्निशामक दलाची गाडी उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे. शासनाच्या प्रत्येक कार्यालयात अशा प्रकारची सुविधा कायम असाव्यात असे नागरिकांनी यावेळी सांगितले. भविष्यात होणाऱ्या घटनांवर अनुचित प्रकार घडू नये, जेणेकरून कोणाचीही जीवितहानी होणार नाही असे देखील इथे उपस्थित नागरिक बोलून दाखवत होते. अन्यथा याला जबाबदार प्रशासनच असेल असेही नागरिकांनी यावेळी बोलून दाखवले.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.